तर फायनली आता आपण ओझऱ्यामध्ये पोचलेलो आहोत. धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुणी, किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी. धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुणी. इसको भाई देखा है. धरती अंबराला हसुनी, रूप गणाचे पाहुणी. सिनेमा अभि चल. हा हा बरे. हेल्मेट.
हेल्मेट काय?
घरात कोण?
कुठं उजळून आलाय काय माहिती.
काल्या गेला कुठं?
त्या बैलाकडे गेलाय. काय नुसतं ढोक्या बिक्याला लावून फिरतोय शायनिंग मध्ये. हा तुझा लेक.
काजूची भाजी, चाय, साखर. तर आज चांगला श्रावण शनिवार, चांगलं खायला भेटणार.
त्याच्यासाठीच आलायस.
<laughs>
भाच्याला बघायला की चांगलं खायला आलायस?
कुठे गेला? त्यालाच बघायला आलो.
बैलाकडे गेलाय. हा?
बाबल्या गुरुवांची बायको ऑपरेशन केला नाही.
हिरोईन अगदी मारुती दीक्षित, मारुती नव,
माधुरी दीक्षित, मारुती दीक्षित नाही.
मारुती दीक्षित नव, माधुरी दीक्षित सारखी दिसते.
मग काय डॉक्टरनी खोमसला आणखी डोल्यात?
मग त्याला गेल्या मस्तकात बुच्चान.
हा?
बुच्चान.
अगं ह्याचे व्हिडिओ काढायचे आहे. पल गेली तिकडं. टोन्या, टोन्याची आजी. डिम्पल बघ, तनु डिम्पल वाटता.
तनु एकदम सिंपल. ए आद्या, हो काय तर योगा करीत होतो मोरी आणि टपात बसून पडलो.
गणराया आ हा. गोड तुझे रूप पाहुनी गणराया. हा वा वा, आताच करूया काय गाणं दादा? कधी गेली तिकडे? गेलेलास की? दुदुम नाम दुदुम नाम दुदुम नाम. आता ही नाल कशाला वापरतात? आरतीला पण वापरतात की काय? हा की नाचाची आहे?
बाजूला.
हा हा हा, भजनाला नाही. गणराया गणराया. Solzai musical house, Sangameshwar. शाई भरता हो ना? आणि हे काय बनवलं हो? ते काय आहे?
तिकीट.
ती चिक्की इकडं धुम्याला लावायची ना मग?
याच्यात भरायला आता.
आतमधनं पानाच्या मग?
भिजवली शाई त्याच्यात.
अच्छा अच्छा. गणराया गणराया विघ्नहर्ता गणराया.
मिक्स करायला लागतं ना शाई.
बाबा काय सांगतो?
ए टन्या, टन्या,
मला कोण
ए टन्या,
तू वाच. ट टरबूज.
टरबूज, थ थवा,
थ ड आहे.
थ थवा.
थ थवा दो.
तुझ्या बाईंचं नाव काय?
ढ ढ आहे.
बाईच नाही, माझे गुरुजी आहे.
हा, मग गुरुजींचं नाव काय?
धुमाल गुरुजी, मेस्त्री गुरुजी, मेस्त्री गुरुजी.
धुमा मेस्त्री गुरुजी. ए तुझ्या बाईंचं नाव काय?
बाई जागुष्टे बाई.
हा, जागुष्टे बाई. जागुष्टे बाई काय शिकवतात?
अभ्यास.
काय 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 शिकवतात सांग.
अ आ, अ आ सांग.
तू आई सांग.
आहे तू सांग.
अ आ शिकवतात.
ही देवमाणूस मधली आजी आणि हा देवमाणूस मधला टोन्या.
मारा ना या कच्च्या मी काठी फेकतो.
ट
बाबू, हिचं नाव काय? एकदंता वक्रतुंड ओढीन तुझ्या रे गळा.
काय ग?
वाजवण्यासारखी कुठली आहे ह्याच्यातली? वाजवण्यासारखी सगळ्या
सगळे या चार झालेली आहेत.
कुठल्या?
1, 2, 3, 4.
1, 2, 3 आणि 4.
इथे आपली पण.
ही आपली आहे ना? ओके. हे तबले पण आहे. हा मामा, ते पण झालेले आहेत. नाही, एक भरायचा आहे, फुटलाय.
तू वाजवतोय?
मी वाजवतो, बघू दे मला येतं काय.
ह्याला गाणं म्हणायचं तनुला.
कोणला?
मला नाही येत.
ओके, गाणं म्हण.
मला नाही येत.
गणराया गणराया विघ्न हरता विघ्न हरता गणराया. तू इकडे कोरस वाजव येत नु, कोरस वाजव, असं वाजवत येतं. मग ऋषी कुठे गेला? जा ऋषीला बोलून आण जा.
अभ्यास करतोय तो.
अभ्यास राहू दे.
नको मम्मा मारून याला, गुरुजी मारतील. बोलायला शिकवताय त्याचा आज.
ते गाणं कुठलं आपलं? भुलली ना? कान्हा तुला भुलली ऐकून मधुर. ए ते लाव. मोर कसा नाचतो गाणं म्हण.
माझ्या
हा, माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो घुंगरू.
म्हण म्हण.
ए तनु इथे ये, ये, ये गाणं बोलायला माझ्यासोबत. बाबू ये तू पण.
नाही, तू
हा ये
ए जा,
नाही, तू बस.
तू पण चल, ये ये
ए तनु जा.
नाही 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 नाही, दे तुझा
लवकर, आपले व्हिडिओ करायचे. ये हे बघ आपण व्हिडिओ,
याला नाही येत, त्याला येत.
करतो.
हा तुझे बस.
हे बघ आपली व्हिडिओ करतोय. बोलता बघ. हा ये तनु बस इथं बोल.
दोघांनी म्हणा.
माझ्या अंगणात मोर यो आईलाय, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो.
तू आता बोल.
बोल.
बोलतोय.
हा बोल
माझ्या अंगणात मोरबाई.
बोल बोल, मी व्हिडिओ करतो, बोल चल. हा तनु, हा
तुला येतो.
बोल.
बोल लवकर, आपली व्हिडिओ जायला पाहिजे ना. माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा वा. बाबू तू आमची व्हिडिओ कर ये.
ए वाजवतो काय?
मग नाचवित काय नाचवितोय काय?
नाचवितो.
हा स्टार्ट.
मोरबाई नाचतो.
दे तुझा करतो दे.
नको, आपल्या दोघांची करायची आहे व्हिडिओ तनू. हा थांब. ओके.
अरे
आरुषी ये.
नाही आता बोल.
माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो, कान्हा तुला भुलली
बोला. बोलतोय.
त्याच कुठं?
ऐकून मधुर बासरी, कान्हा तुला भुलली ऐकून मधुर बासरी.
ह्याच्या बघ.
कान्हा तुला फुलली ऐकून मधुर बासरी. गणपतीचं काय गाणं? गणपतीचं बोल.
भात आणू तुला?
आळवी तो मी हे श्री गणा, उभा राहुनी सभा रंगणा. आळवी तो मी हे श्री गणा, उभा राहुनी सभा रंगणा. गौरीच्या नंदना यावे धावत सभा रंगणा. अगं तू गाणं म्हण आपल्या तिकडचं बिरकोणचं म्हण.
भिरकुंडे आता येतं
ताईचा आवाज मस्त आहे.
मग ताईचा आवाज चांगला आहे.
श्रावण सरी रेशमी दोऱ्या दोऱ्या हरीचा पाळणा. हा?
बुधवारी आम्ही नाचणार आहे.
अरे काय मधला दिवस नाही ग, सुट्टी नाही.
बसले नाही तर मी एकटीच असते ना.
होय काय, मग तुमच्याकडे ठेवा ते चौकींला.
मला म्हणते मी आईला विचार, मम्मीला विचारलं, मम्मी म्हणाली जा काय ती राहता तिकडे जाऊन.
<laughs>
काय म्हणताय बाकी?
झालं काय मग जेवण झालं काय?
होतंय होतंय, आता दिवाबत्ती झाली का करायचं.
हो. हा हा हा. मग तुम्हाला काय नेलं मुलींनी भेटवस्तू? पहिल्यांदाच गेलेत ना?
मग काय आलं, आपलं पोरी सारख्या पोरी त्या काय आणणार?
होय.
मग
हम्म, हम्म, हम्म.
आल्यावर कांदा कापला नाही, काय टोमॅटो कापला नाही, काय खोबरं किसून दिलं नाही.
होय काय, मदत करा.
मग
ए मस्ती करू नका बाबू.
कंटेंट मला नाही चांगला वाटला. चांगला काय गाणं?
काय येतो?
ताई मगाशी गाणं कुठलं बोललंस तर?
कुठलं?
मगाशी एक गाणं होतं बघ, एक नवीनच गाणं आलंय वाटतं. तू काय बोलत होतस मगाशी?
मोरया आयलाय माझ्या अंगणात तर मोरया आलाय.
हम्म? तो नाही, तो नाही.
कुठलं?
मगाशी तर गोप विणायचं म्हणत होतस तेव्हा.
तर कायचं आता म्हटलं असतं सांगतो.
तो नाही, ते जुनं झालं ना. श्रावणाचं काहीतरी म्हणत होत ताई.
बाबा भाग्यांगी अशी संगाती घेऊन जायचं म्हणजे.
गेला तर 2 दिवस जाणार.
दही अंडी पर्यंत.
दहीहंडीला मी थांबणार ना.
नाही थांबले तरी पण 2 दिवस जाणारच ना आपले. मग सुरू 2 दिवस सुट्टी होणार.
बायको त्याची.
इथे ठेवलं ना.
तर काय बायको त्याची.